नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेला या ठिकाणी बघितलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असल्यामुळे नोटीस बजावली आहे. नोटीसमध्ये काय या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. थोडं जर आवडला तर नक्कीच लाईक करा, लाईक करायला सांगा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते करू शकता. ज्यांच्या मतासाठी पिंपळगावला पी एमची सभा, त्या कांदा शेतकऱ्यांनाच बजावली नोटीस. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान महाराष्ट्रावर जाहीर सभा घेत आहे. उद्या ते Nashik जिल्ह्यातील कांद्याची पंढरी असलेले पिंपळगाव बसवंत येथे जाहीर सभा घेत आहे. म्हणजे आज रोजी तत्पूर्वी पी एम ज्यांच्या मतासाठी सभा घेत आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस पाठवल्या आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उत्तरे देण्याऐवजी कांदा उत्पादकांनाच नोटिसा पाठवल्या, मग आम्ही शेतकऱ्यांनी मागण्या मांडायच्या कुणाकडे, असा सवाल शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. एकीकडे गेल्या अनेक दिवसापासून कांद्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. निर्यात खुली करूनही शेतकऱ्यांना समाधानकारक भाव नसल्याने शेतकरी हैराण आहेत. त्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांचा रोष असताना आता पी एम Nashik जिल्ह्यात सभा घेत आहे. त्यामुळे याच शेतकऱ्यांचा प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी लोकसभा निवडणुकीसाठी येत ते येत आहे. मात्र असे असताना या शेतकऱ्यांचे नेतृत्व करणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा पाठवल्या आहेत. हे पदाधिकारी शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे मांडत असताना मात्र सभा होत असताना नोटिसा पाठवल्याचा रोष व्यक्त करण्यात येत आहे. मुळात कांदा उत्पादक शेतकरी शेतकऱ्यां सरकारच्या धोरणामुळे मेटाकुटीला आला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी, मंत्री यांना वेळोवेळी धारेवर धरण्यात येते. अशा स्थितीत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान सभा घेत असल्याने अनेक शेतकऱ्यांनी सभेत बहिष्कार टाकण्याचे आवाहन केले. एकीकडे कांद्याला भाव नाही, कांदा उत्पादकांच्या समस्यावर तोडगा नाही, त्या म्हणूनच सरकारवर शेतकऱ्यांना रोष आहे. हा रोष घालवण्यासाठी सर शेतकऱ्यांच्या सरकारची ठोस भूमिका सांगण्यासाठी पी एम सभा घेत आहे. मग शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नोटिसा कशासाठी पाठवल्या असा सवाल उपस्थित केला जात आहे. शेतकरी संघटना टार्गेट करणे चुकीचे आहे, सरकारकडे मागण्या मांडायच्या नाही का, असा शेतकरी बांधवांचा संघटनेचा या ठिकाणी प्रमुख प्रश्न सरकारला आहे. तुमच्या या संदर्भात काय मत प्रतिक्रिया नक्कीच कमेंट मांडू शकता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. भेटूया पुढे. धन्यवाद.